बाबूराव घरात काय करते आहे?
काय म्हणते? अहो अहो घरात ये आवर सावर पाहायला पाहिजे ना.
बाहेर या ना. तुम्ही म्हणले पाहुणे येणार आहे, आम्ही आलोय.
हा येऊ राहिले पाहुणे रस्त्यात आहे ना आता.
येऊन राहिले काय?
हा मग.
बरं बरं, आम्हाला काम आहे, लवकर केव्हा येणार आहे पाहुणे? लवकर बोलवा.
अहो पाहुणे ना लांबून येऊ राहिले.
फोन करा, फोन करा, द्यायला फोन करा.
फोन करतो, फोनच नाही काही.
हा फोन करा. कुठवर आले, काय आले?
हॅलो, अहो कुठं आले? आले का? हा तळवड्यात आले काय? हो आले, तळवड्यात आले.
बरं.
कोणती गाडी आहे तुमची? पिकअप. बरं बरं या या. हा या या, इकडेच गाडी लावेल पहा आमच्या समोर, तुम्हाला लगेच इकडे रस्त्यावर दिसेल. हा आले पा पाहुणे.
हो, पोरीचं आवरलंय का नाही?
पोरे ना ब्युटी पार्लर गेली मेकअप करायला.
आम्हाला लवकर फोन करून बोलून घ्या तिला बी.
म्हणजे पाहुणे ते एवढ्या येईल तवर ती तिचा भाऊ ती गेली मोटरसायकल, मग येतीलच ते तवर पाहुणे येईपर्यंत ती येतील.
बरं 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 बरं, असं काय का? बरं बरं बरं, चालेल चालेल.
हा नाही.
आम्ही जेवण नाही केली, काही पोय आहे का नाही?
अहो तुम्हाला माहिती आहे ना पाहुणे किती वाजता येते, केव्हा येते, पाहुणे पाहायचा टायमिंग केव्हा राहतोय. हा
आता तुम्ही म्हणले लवकर या, मग आम्ही आलोय.
अहो तुम्ही घरून 2-4 घास खाऊन यायचं ना.
तुमच्या इकडे पोर पाहायला येणार आहे म्हणल्यावर आम्ही काही तसंच आलोय. काही
सगळं वहील आता पोहे टाकले भिजत, रात्रीपासून पोहे भिजत घालेले.
रात्रीपासून टाकले काय?
हा
ती काही काही मटबीट आहे का काही? एवढे भिजाय टाइम लागतोय. हा गाळ होईल ना त्याचा.
नाही नाही गाळ नाही, ते पोहेच वेगळे आणले.
कोणते दगडी पोहे का काय?
दगडी पोहे, दगडी.
आमचे दात पाडायचे काय
नाही नाही म्हणून ते भिजत घातले ना ते, आणि ते पोत्यात घालेले.
पोत्यात?
हा
पान सुपारी आहे का नाही काही?
यायला नाही.
निदानला नाही पोहे तर पान निदानला चोच तर लाल करा आमची.
अहो काय झालं, इतक्यातच पानं संपले बरं का, काहीच राहिले नाही, कातही नाही चुनाही नाही.
हा हा काय तुम्ही म्हणले त्याच्यात तर आम्ही पानं आणायला लावले असते ना कोणाला तरी.
अहो एक जणाला सुपारी खायला दिली, अडक्यातच घेऊन गेलो ती. म्हणजे पहा लोक कसे वागायचे पाहिले ना. हा
म्हणजे पान खायचं नाही तर नाही, पण आडकीत घेऊन गेला.
आडकीतही घेऊन गेला. सांगा का तुम्ही उठले सुटले काही दाढी बीड करून तर यायची ना.
गेलो होतो बा, पण तिथे कारागिरीच नव्हता दाढी करायला गेलो होतो.
हा ना बरोबर आहे तुमचं.
हा
पण तुम्हाला वाटतं बाबरावचे कार्यक्रम म्हटलं चला टपके ना.
हा.
अहो बाबूराव, पाहुणे कुठले येणार आहे?
पाहुणे लोणीचे, लोणीचे
नवरदेव लोणीचा आहे काय?
लोणीचा आहे हा पोरगा.
काही शाळा बिळा शिकेले का नाही? काही काही कामाला आहे?
पोरगा कारखान्यात कामाला आहे ना, काढी ते तिकडं साखरेचे पोते बाहेर.
कामाला आहे काय? काय काढितोय? हा साखर साखर याच्यावर आहे काय?
हा गोडवडला कामाला आहे.
अहो बाबूराव, तुमची पोर हॉस्टेलला म्हणते आहे.
हा वर्षाला टाकेले ना भाऊ
हा शाळेत?
शाळेत मग शिकायला.
हा
पण आता काय तिचं वय झालंय, म्हटलं आता औंधाय ना टाकू उरकून तिचं आलं, मग पोराला शिकू म्हणलं की ना असं.
हा मग मग पाहुणे बोलावले बा तुम्ही.
मग पाहुणे लगेच बोलूनच घेतले.
केव्हा येणार आहे पाहुणे?
अरे पाहुणे येतील बाबा, आता आले ना तळवड्यामध्ये.
अहो आम्हाला भुका लागली आहे, आम्हाला तुम्ही लवकर बोलावलंय.
मग आले ना काय झालं?
मग आल्यानं काय झालं? मग आम्हाला आम्ही जेवण आलो असतो ना हो.
झालं तुमच्या पुरीचे आवरले लग्न. हा का रे, मी नव्हतो तुमच्या पुरीच्या लग्नाच्या टायमाला? हा
असतील, पण मग आम्ही जेवण खाऊन तुम्हाला सांगितलं होतं या म्हणून.
अरे तुम्ही मला पार पार्टी बोलावलं, पार्टी.
दरू करू लागायला.
काय काय दारू करू लागायला असं तुम्हाला काय एवढं एवढं तरी का थोडं उचलत आहे का?
मग स्वयंपाकाजवळ? मग काय लाज नसल्या रे बोला त्या.
बरं आम्ही जाऊ का काय? कवा येणार आहे पाहुणे?
आता अरे थांबा ना, अरे 5-1 मिनिट थांबा ना आता.
आमच्या मागे काम आहे. आता लाईट येईल, आम्हाला बारी द्यायचे.
ते झाले लगेच पाण्यावाले तुम्ही.
हा
हा अरे ये कार्य राव राव नाही होत, पाणी उद्या भरता येईल.
नाही होत आम्हाला माहिती आहे, पण मग आता असं एवढं कुठं एवढं बसून कुठं चालत आहे का?
मग थांबा ना आता 5-1 मिनिट थांबा ना, येतील ना.
हा
तर पाणी बिणी पेता का?
काय बिनलाजावाने आम्हाला बोलून घेतलं तुम्ही.
हा याला काय बोल राहिले तुम्ही राव?
हा
ए तुला लय भूक लागली का?
हा ना.
भुका लागल्या का?
मग
फुटाने खाते का?
या वयात काय दात राहिले का आता फुटाणे खायला?
मग आता का खात्या काय मग तुम्ही आता?
काय रे दादा, मी चांगली दिसते ना?
हा चांगली दिसते ना.
तिने लय टाइम लावला पण नाही.
आता मग टाइम लागणार आहे, चांगला मेकअप करून दिला.
इथं तरी कमी टाइम लागलाय, तिकडे तरी 4-4 तास उठत नाही.
हा का?
पप्पा काय हो?
काय रे आताश आले काय?
हा.
हो.
कुठे गेलते तुम्ही?
पार्लरला.
एवढा टाइम लागत आहे का?
पार्लर आहे ते.
काय पार्लर आहे काय?
टाइम तिथंच लागतो.
घरची घरी करायची.
घरच्या घरी मेकअप नाही ना जमत, तिथं सामान नाही ना, तुम्ही पैसे तर देते नाही.
मग मग बिगर पैशाचं झालं का तिला?
हा, बरं जाऊ द्या, काय झालं?
अरे पाहुणे येऊ राहिले, तुमचीच वाट पाहत होतो माहिती का?
पण त्यांच्या पहिले आम्ही आलोय दादा.
म्हटलं हा बरं झालं आले, पटकन आवरा. जा मध्ये वा. ए बरे पाण्या बिण्याचे गल्लास बिल्लास पाहुणे आले का तयारीत राह.
आवरून घेतो. हा.
पप्पा घरात पोहे बी म्हणा ना, आत्ते बित्ते कोणीच नाही आले.
हा त्याला पोरच नाही केलं, ती थोडी रुसली माव जाऊ दे रुसली वय. ती म्हणत होती बा पोराला दे तुझी पोर. म्हटलं पण तो पोर शेळ्या वळी ते काल देते तो पोराला. हा मग ती म्हणे मी येणारच नाही.
चाल का तू? घ्या आवरून चल.
म्हटलं येऊ नको.
चल.
हो बाबाराव, पाहुणे कसे आहे ना अजून का रस्ता चुकले?
हा ना यायला पाहुणे रस्ता चुकले का घर गावसारा द्यायला? हा
त्याला सांगायचं होतं वाटाव मोठी माडी म्हणून.
हा ना सांगितलं ना, गाडी लावेल म्हटलं आपल्या पुढं दारा पुढं.
मग
अजून काय यायला काय माहिती.
अरे पिकअप आपली पंचायत तिकडच झाली हो पाठीमागं. चला आता आपण आहे ना पुढं जाऊ, विचार विचार देऊ. हां इकडे कोणाला तरी विचारू बा, ते फुकट्यांचं घर कुठे आहे बा?
या भाऊ बसेले त्याला विचारा.
या भाऊला विचारू, थांबा. या भाऊ इथं काय मोबाईलमध्ये करतोय.
हा विचारा.
ओ भाऊ राम राम.
बोला. राम राम.
ते बाबाराव फुकट्यांचं घर कुठं?
ही काय ही माडी आहे ना.
कोणती ही माडी काय?
हा हा.
हा मग समोरच आलोय भाऊ आपण. चालेल चालेल चला. हो या या काय इथंच घर आहे, चला. हे समोरच घर दिसतंय.
चला या.
आड नाव लय भारी बा फुकटे. काय फुकटतं नाही घेती? हा बाबूराव फुकटे म्हण.
हो पाहुणे आले वाटत बरं का.
अरे का
राम राम घालतो ना. या नकटे पाटील या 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 नकटे पाटील या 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 या.
शाबास फुकटे.
हा, राम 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 राम.
गाडी कुठे लावली पिकअप?
गाडी ये इथं पंचायत झाली तिथे लावून दिली झाडा.
तेच लावली का? या हा मग या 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 बसा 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 या.
नाव तर लय भारी बाई तुमचं, फुकटे फुकटे फुकटे. हा.
या.
आता आम्ही फुकटे तुम्ही नकटे, मग आता काय करता, गाठ पडली आता आपली.
आमच्यात नकटा तर एक आहे ना, सगळ्याच्या उच नाक आहे, पण पहा ना नाव.
आता काय, बसा बसा बसा.
नवरदेवाच्या इकून बसा.
हा.
नाही नाही, नवरदेवाच्या बसा इकून.
बसा नवरदेवाच्या काय नवरीच्या काय?
हा नाही नाही, हाय हाय हाय.
बसा तुम्ही इकडे बसा.
हा, कशी बसते अंघोळ?
बसा बसा बसा.
कशी बसते अंघोळ?
याच्यावर बसा बरं का चटईवर. का हो, प्रवास कस काय झाला पाहुणे?
बरा झाला.
हा ना.
रस्ते लय खास आहे तुमच्या गावचे.
काय आमच्या का आता रस्ते ना या पावसानं पक्के खड्डे पडले रस्त्याचे.
हा काय खड्डे पडले, 2 तास झाले एवढं एवढं 3 किलोमीटर याला 2 तास लागले.
हा ना.
मग काय
हा तुम्ही सकाळी म्हणले लवकर निघाले ना.
गंज लवकर नाही गेलो, पण मध्ये गाडी पंक्चर झाली रस्त्यात, झाला टाईम.
मग का आणि तुम्ही तर आम्ही दोनच माणसं येऊन तुम्ही तर सारा बुचका गोळा करून आणलाय.
बुचका काय म्हणते आपल्याच माणसं आहे ते म्हणून आम्हाला पोर पाच आहे. मग आता नाही कसं काय म्हणता येईल, चला पिकअप आणली त्या तिकडं ते पंक्चर झाली ती.
मग पंचर काढायला लावले का?
काला त्या झाडाखाली लावली तिकडं.
फोन करू का पंचरवाल्याला?
नाही पाहू आता नंतर.
बाबराव नवरदेव कुठे आहे?
नवरदेव हो नवरदेव आलाय ना.
हा येऊ राहिले ना मागून मोटरसायकल आहे जोडीदार ते दोघं.
जोडदार आहे काय?
हा मित्र आहे नवरदेवाचा मित्र, नवरदेव
हा
येऊन राहिले काय?
मोटरसायकलीवर राहिला मागून. हा
हा. मी म्हणलं पाहुणा संगत येईल काय द्यायचे.
मागे आहे.
नाही नाही आता पिकअप मध्ये कसं काय आता पोर पाहायचं म्हणलं नवरदेव कसं येणार?
नाही नाही
हा बरोबर.
थाटा माटातच येईल ना.
हा हा हा
हा मग स्वाक्स दुसऱ्याची,
नाही पाठी मागे गाडीवर येऊ राहिले.
हा.
पॅन्ट दुसऱ्याची.
नाही नाही असं
मग त्याचं काहीच नाही का काय?
नाही नाही नाही.
कसं काय दुसऱ्याचे म्हणजे कसं काय, म्हणजे तसं काय पोरा का काहीच नाही का काय असं?
अहो पोराचं नटायचं का? अहो तसं नाही येई बा, तुम्हाला राग काय येतो एवढा गाडचा?
मग मग तुम्ही बोलायचं काहीच नाही म्हणजे असं कसं काय?
अहो मागून येताच तयारी करून येऊ राहिला बा असं.
तो का काय भाड्याने घेऊन येणार आहे काय? नाही नाही मला वाटलं दुसऱ्याचे आणणार आहे काय.
नाही तुम्हाला राग राग येऊ बाय.
नाही नाही रागाचं काय संबंध.
मला ना लय झालाच अनुभव आला असं.
हा
पोर जर म्हटलं ना आपल्याला पोर पाहायला जायची, हा त्याला मग तुझी जीन्स पॅन्ट मला दे, तो बूट मला दे.
हा हा नाही तसं नाही, तसं नाही काय, सगळं याचं स्वतःच आहे.
अरे काय ते काय हा?
नाही ते बाकी काय चालत याचं आहे सगळं स्वतःच आहे.
आणि जे संघ राहते ना पोराच्या, पोराला पोर पास होती, पण जे संघ येते ना संघ ते काड्या घालतात.
हा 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 काड्या घालल्या त्याच्याकरता त्याच्यामुळे त्याला म्हणलो बाकीचे आणूच नको, एकच आण जोडीदार, नाही तर तोही घेऊ नको.
यायला मला नाही पास बरं का. नाही नाही ते अहो ते संघ राहते ना ते काय म्हणतात, हा त्याला इथं तुला तुला पास आहे का रे, तुला पास असेल तर मी करतो.
हा नाही आहे आहे आहे. हा मग जसे काय त्याला करायची.
हा मग हा लगेच नाही म्हणतो, म्हणजे नवरदेव लगेच नाही म्हणतो.
हा
अ बाबूराव कवर बाता महाराजा काय पाहुण्याला चहा पाणी काय पोहे बे?
असंच राहते.
अहो करता येईल आता काही काम.
हा
पाणी आलं का आता आपल्या सकाळी गावात?
हा पाणी ते लाईटीचा फॉल्ट होता ना.
आणि मग येतं माहिती आहे ना, काल राव राव ते विषय काढीत आहे.
हा असं.
म्हणजे पाणी येत नाही का तुमच्याकडं?
अहो लाईन फुटली आमची.
ते बरे आम्ही याचा असलो लँड फुटली ते आहे आम्हाला काय तुम्हाला का पाणी नाही का?
तुम्ही घेऊन नाही आले पाणी? अहो पाणी इकडून लय लांबून आणावं लागत आहे, एकच अंडा पाणी वाट्याला आलं आम्हाला, विहिरीवरून ओढून आणले पाणी.
म्हणजे पाणी नाही
म्हणजे अहो एवढा लांब प्रवास करून आलोय, या आपल्या आईला आहे ना ताण लागली, त्यांना पाणी बिणी तर बोलवा.
गरज आहे वॉटर सप्लायचं.
हो फुकटे.
हा
आणि तर पाणी तर बोला आता ह्या बायाला ताण लागली
अहो पाणीच नाही, तुम्हाला काय सांगत राव ते.
काय एखादी बिसलेरी बोलवा
अहो बिसलेरी काय तुम्हाला इकडे बाहेर डायरेक्ट बॉक्स आणून ठेवले असते, पण दुकानच बंद झाले आमचे.
मग बरी ना बरं म्हणून तुम्ही फुकटेचे का काय?
अब आता काय करते सांगा?
आपण नाही तर पाणी नाही का माझं?
अहो तुम्हाला येताना एवढं लांबून आले तुम्ही, मग कमी कमी बिसलेरी संघ घ्यावा का नाही तुम्ही?
हां अहो घेतल्या होत्या रस्त्यानं पेली, त्या म्हणलं तुमच्या काय आलं आता पाणी तर राहील, गेल्या गेल्या पाणी तर द्यायचं का नाही?
अहो ते पोहे तर रात्रीपासून भिजत घातले.
पोहे काय दगड होते का काय त्याच्यात?
हा नाही नाही, दगडी पोहे.
दगडी पोहे तेव्हा भिजले का नाही अजून?
हा. आणि पोत्यात टाकेले.
पाण्याच्या
पोतं वल्ल करून घेतला, त्यात एक हांडाभर पाणी दुसऱ्याच्या घरातून आणलं.
हा
का म्हटलं भाऊ पाहुणे येणार आहे, मा काय ते पोहे भिजले पाहिजे, मग त्याचा हांडा उचलून आला त्या बाईचा.
पोत्यात टाकायला. हा पोत्यात मावले का पोहे?
हा मग
अगं आग्या गावाला वाटायचे होते का काय?
नाही ना, आता तुम्ही मला पिकअप करून येऊ राहिले.
पिकअप म्हणजे पोत्यात का पोहे टाकीते का भिजत?
अहो, पोहे ते पोहे तसे दगडी पोहे, दगडी.
कसे ते चावतील का पण यायला?
मग
ओळख तर करून द्या का द्यायला म्हणा.
ओ आमचे भाऊ बंद आहे, यायला ओळख करून द्या ना.
हा असं का?
हा
म्हणजे त्यांना ओळख तुम्ही सांगितलं नाही का?
का मी काय सांगितलंय?
हा पोराचा भाऊ आहे, नवरदेवाचा भाऊ, नवरदेवाची आई आहे, नवरदेवाची मामी मावशी.
नवरदेवाचा भाऊ. हा, ही नवरदेवाची आई, ही मामी आणि त्या मावशी.
हा मावशी
हे पाहुणे कुठले?
शिंगव्याचे.
हा का?
हा नाही शिंगव्याचे ते.
तर येईल नाही पाहिजे कधी म्हणून म्हणतो असं. हा का?
हा
राम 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 राम. बरं, पाणी पाऊस कस काय तुमच्याकडे?
पाणी आता उन्हाळ्यात का पाऊस पडत आहे का?
नाही नाही, एवढं मागं झाला तो कस काय?
नाही नाही पाणी चिकार झालं, पाण्याचं नाही काही, पाणी भरपूर झालं पण पाणीच तुम्हाला प्यायला नाही.
पाणी बरं आहे ना? नाही आमच्याकडे तेच नाही, नाही पाणी आमच्याकडे नाही.
मग आता तुम्ही म्हणता पाणी प्यायला, पाणी लय झालं पण पाणी प्यायला नाही.
अहो पाणी ओढे नदी नाले आमच्या अजून वाहते.
मग आता नदी नाल्या पाणी प्यायला नाही का यांना?
नाही नाही, तेच आम्ही पाच नाही ना.
मग काही पाण्याची सोय तर करा.
आता
पाणी लय झालं म्हणजे पाणी प्यायला नाही.
अहो आम्ही डायरेक्ट पंचायतीकडून पाणी बोलतोय, वॉटर सप्लायचं.
एकाच एकाच का फुकाट?
मग
एकाच का फुकाट?
एकाच
तुमचं फुकटे आडनाव काच काय मग?
म्हणजे
तुम्ही तर फुकटे ना.
मग आडनाव आहे ना फक्त. काय माल पाणी काय तुमच्या वावरात?
आता काय गहू कांदे दुसरं काय?
हा का?
हा
हा ना?
तुमच्या नाकावर तुम्ही नक्की का म्हणा.
मग
का हो, तुमच्या नाकातले मोठे दिसतात, नकटे का बरं तुम्ही?
ती आयचा तमाशा ते. अहो आडनाव नकटे, आम्ही का नकटं दिसतं का याच्यात एक तरी?
नाही नकटे नाही तुम्ही दिसते.
सांगा बरं याच्यात कोण नकटं आहे?
मी तेच म्हटलं बा असं.
आडनाव नकटे आहे फक्त.
हा ना, नाही तर नाकातले लांबलं
हा हा नावातच फरक आहे फक्त.
नावातच जसं आमचे फुकटे तसे
हा ना तुमचं कसं फुकटे, तुम्ही माझ्या फुकट काय जाणते नाही, पण आडनाव फुकटे, तसं आम्ही नकटे.
नाही. बरोबर.
नकटे आणि फुकटे बारीक आठ जमली
आता
बास हो.
शहराला गेलो पाहिजे का आता आहे ना
हा ना नकट्याची आणि फुकट्याची जोडी.
हो भाऊ, आता पुरीला घ्या ना बोलून तुम्ही.
पुरीला ते पुरीचं आवडत आहे ना.
मग आम्ही किती लांबून आलो, आता लांब जायचंय आम्हाला परत.
हा पण आता पोर मेकअप करीत असेल ना. पहा तुम्ही, पहा तुम्ही आवाज देऊ.
झाला असेल ना मेकअप.
ए सिद्ध्या, ए बऱ्या सिद्धू, ए ताईचा आवाज पाय तावाल्या.
हे पोर कोण आहे?
हे पोर मावालेच आहे, लहान पोरगा आहे, पोरगी मोठी.
पोर मोठी आहे का?
हा दोघांचे मुलगा मुलगी.
हा दोनच आहे का?
हा
हा मला वाटलं कोणी पाहुणा आहे का?
नाही नाही,
नाही का?
हॉस्टेलला आहे पोर शिकायला.
दोघंही बी घरी कोण आहे मग?
हा घरी मी माय बायकोच आहे.
असं आहे का?
हा
बरोबर. तुम्ही काय करता घरी?
घरी शेती.
हां हा पोरं घरी नाही येते काय?
नाही नाही घरी नाही, हॉस्टेलला आहे पोरं.
हां आज आले का?
मग पाहुणे यायचे पण बोलून घेतले ना.
हां कधी का
भाऊ पुरीला बोलून घ्या ना,
घ्या बोलून, टाईम झाला.
ए बरी अर्चना, ए बरी
टाइम झालाय.
असे त्या
आम्हाला तर आता अंधार पडल जायला मग.
येते ना, हे काय?
अरे चालल्या पुरी, टाइम झाला त्यांना.
मला तांबेच गवस आहे ना.
नाही, अरे तांबे होते पुरी घरात.
मला सापडत.
मांडव पाहिला.
मला नाही सापडलं.
वय.
आता आणलंय ना.
पाणी आणलंय त्याच्यात?
हा, ते पाठीमागे जार भरलं त्या बाईचं, त्याच्यातूनच आणलं काढून.
त्या बाईच्या ह्याच्यातून? बरं आणलं, चल ठेव बस.
प्यायचं होतं ना पाण्याला?
नाही नाही, तो आणलाय सांग.
हे पाणी का शेतात आणले काय नाही फुकाट.
एकच गलास आणला तुम्ही.
अहो मग आता तुम्हाला काय म्हणले मागा जरूर, पाणीच नाही आमच्याकडे.
प्यायचंय.
पाणी फुकट, मग काय पाणी का ओतून द्यायला बोलवलं का?
बरं प्या प्या, घ्या एक एक गोट घ्या प्रत्येक जण.
घ्या, या पोराच्या आयला लय ताण लागली होती ना.
घ्या घ्या, एक एक गोट घ्या.
लांबून आले ना ते.
या वरून प्या, वरून प्या, तोंड नका लावू.
पाणी फुकाट दुसऱ्या आणलं, घ्या.
हा, तेवढाच गलास आहे वरून.
घ्या बाई घ्या, लाजू नका.
पाणी प्यायला काय लाजायचं?
म्हणजे आडनाव आहे फुकट, पाणी फुकटच आणलंय.
घ्या बाई घ्या, तुम्ही घ्या.
घ्या घ्या घ्या.
परत बाई यायला पाणी नाही पाजलं.
म्हणजे एवढंच पाणी आहे का आता घरात?
घ्या.
एवढंच एवढंच.
एवढंच होतं.
हा.
जास्त आणलं असतं.
खरंच फुकट आहे बरं का.
नाही नाही, जास्त आणलं असतं पण मला तांब्याच सापडलं.
कसं काय सापडलं?
हो मामा, घ्या पाणी घ्या.
नाही, घ्या तुम्ही.
तुम्ही घ्या रे पाहुणे, हो तुम्ही.
नाही पिलं आम्ही, आमचं पोट भरलं, पोट भरलं पाणी.
अहो घ्या. अहो आमच्या समोर हाच नका करू.
घेतलं,
लय लांबून आले तुम्ही, घ्या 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 तुम्ही घ्या.
नाही घेतलं.
तुम्ही घ्या.
नाही घेतलं होतं मी, घ्या.
नाही नाही, हात नका मोडू.
नका ना. नाही घेतलं घेतलं.
घ्या घ्या घ्या.
घ्या, घ्यावं लागेल बघ, लांबून आले तुम्ही.
वल्ला वल्ला करा.
फुकटायचं पाणी प्यावंच लागेल तुम्हाला.
फुकटच पेलं बरं का.
पाहुण्याला द्या.
हा धर, तू कावाचा बसले सारे सकाळचा, तू जी वाटली पार पे, तू पे, वरून पे जरा.
एका गलास
दे इकडे दे, बाग दे ना.
बोलू बोलू फार फेस आला तोंडाला.
मला काय नाही, मरू दे.
खालून वरून याच्यात काय
हा.
राहिलंय का?
आहे रे पागल तान दे एक गोट कोणा की तू झालं दुपारचं येऊन बसले नाही काही तर पाणी तर पे.
फुकट पाण्या करता.
फुकट पाण्या करता.
आता एक गोट राहिला, तुम्ही पिऊन घ्या.
मी पिऊ का?
आणि मग आपल्याकडे पाण्याला किती महत्व आहे.
एका गलासात आखा गाव साजरा केला बा.
हा पोर पाहायला कोण बसणार तुमच्यातून?
आता हे सगळे पाहायलाच येईल ना.
अहो हा, पण माझं नाव गाव विचार कोण आहे?
हा आहे ना, हे का?
मामाच बसतील ना.
पाहुणे येईल ना, शिंगाचे पाहुणे येईल त्या का?
शिंगवेचे?
हा.
हो या पुढे या.
हो, या.
या या या.
हा.
या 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 या.
शिंगाचे पाहुणे.
या इकडे बसा समोर असे.
राम राम.
राम राम राम.
कस काय?
बरं बरं बरं, हा बस बस, असं बस बस.
विचारा, नाव गाव विचारा.
बाई, काय नाव आहे तुम्हाला?
माझं अर्चना बाबुराव फुकटे.
फुकटे. गावाचं नाव?
गावाचं नाव म्हणजे तुम्ही विचारलं नव्हतं का आधी?
नाही ना.
पिंपळगाव बसवंत ना.
हा का? मामा बिमा आहे का बरोबर?
मला नाही आठवत.
नाही का? तुला मामाच नाही?
मामा आठवत नाही?
म्हणजे कधी आम्हाला आठवलंच नाही का आम्हाला मावशी आहे का मामा आहे का आजी आहे का बाबा आहे, आम्हाला कधी आठवलंच नाही.
पोरीला मावशी मामा सगळं आहे.
पण पोरं कधी त्यांच्याकडे गेलेच नाही, तेव्हा त्याला त्यांची ओळखच नाही.
त्या हा काय ओळखच नाही. असं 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 असं.
असं आहे ते. नाही त्या पोरीला मावशी आहे, मावशी लांब राहते.
हां. किती लांब? किती लांब?
हा ती पार इकडे आगच तिला.
हा का?
हा तेव्हा तिथपर्यंत काय आम्ही पोरं पाठवली नाही
अगं सर
बरं.
एवढं लांब.
शिक्षण?
BCom झालंय, अजून शिकत आहे मी, हॉस्टेलला आहे.
हा का? बरं बरं.
जन्मतारीख विचारा ना.
पुरीची जन्मतारीख काय आहे?
दादा आता जन्मतारीख तर माझ्या दाखल्यावर तुम्ही काय टाकले नाही, त्या सरांनाच माहिती तुम्ही काय केले, त्यामुळे तुम्ही सांगा आता.
हा ते असं झालं बरं का, ये बघ
हा, बोला.
हिचा जन्मतारीख आहे ना, तो मागा आपला बांधारा फुटला होता का?
कोणता बांधारा?
अहो तो माझ्या पुढचा मोठा बांधारा नाही का,
हा, कस काय फुटला तो?
तो पाण्याच्या लाटेने फुटला आणि तेव्हाच ते जन्म होय त्या पुरीचा.
अच्छा, असं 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 बरं.
हा इकडं बांधारा फुटला आणि तिकडे तिची डिलिव्हरी झाली.
हा, बांधारा फुट
साल असेल ना काय, पण बांधारा फुटला त्याच्या
साल साल नाही ध्यानात, नाही फक्त नाही, फक्त ध्यानात कोणतं ठेवलं आम्ही का बांधारा फुटला.
नाही, साल अजिबात नाही. हा आता फुटला कधी पण तो फुटला
हा
त्याचं साल
कधी?
साल नाही सांगता येणार,
मग आता पोरीचं वय कसं कळणार?
असंच बांधारा फुटल्याचं,
ते कसं आहे ना, आम्ही दर महिन्याला आम्ही माझा बर्थडे सेलिब्रेट करतो, त्याच्यामुळे मला आता सध्या रनिंग माझं 23 चालू आहे.
बांधारा फुटल्याचं 23 चालू आहे.
हा का? बरं काय असेल ते असेल.
मग करा तुम्ही आज हिशोब करा ना मग.
हा 23 बा, 23 आहे बा वय.
हा
23 वय 23.
हा 23.
स्वयंपाक वगैरे येतो का?
स्वयंपाक कधी मला काही चुलीपर्यंत जायची वेळ आली नाही, पण मग
अंगा असं अशी व्हायला पाहिजे.
शाबास.
2 मिनिटात मी करू शकते मॅगी.
हा ना, मॅगी.
फक्त मॅगी
हा, कारण हॉस्टेलला आम्ही मॅगीच करून खातो.
घ्या ऐकून.
अरे बा,
आता हे सगळे मॅगीवर धरायचे का काय?
मग काय, मोदी बी 2 मिनिटात मॅगी करतो.
हे चार चार भाकरी मुरथळणारे माणसं आहे सगळे, मॅगीवर नाही भागायचे यांचं.
भाकरी भाकरी म्हणजे
यांना असं जाड बाजरीच्या भाकरी लागायच्या.
पण दादा एका माणसाला एक भाकर ठीक आहे, पण 4-4 भाकरी त्या मी केव्हा थापायच्या? आणि मला नाही करायचे असला संबंध.
मग चपात्या कर.
काला चपात्या मला करा एवढं यांचं खटलं पाहिलं केवढं आहे.
अगं ते काय खटल्यातले रे एवढे पाहुणे रावळे द्यायचे.
नको नको, मी चपात्या लाटू लाटूच बेजार होईल, मला नाही करायचं.
मग हे काय मॅगीवर धरायचे का काय? हा मॅगीवर धरायचे
मम्मी आता मी जे खाते ते तुम्हाला खावंच लागल.
म्हणजे रात्रंदिवस मॅगीच.
नाही, सकाळी पोहे करू, संध्याकाळी
यांना तर दुसऱ्या दिवशी मॅगी भरावं लागेल मग.
त्या पोरीला एवढं शिकवलं का?
ये बाई, आम्हाला मॅगी बिगी काय जमणार नाही, आम्हाला लागत आहे भाकरी कालवण.
हा मग
हा
नाही, मग तुम्ही स्वयंपाक करीत जा.
पुरीच्या आईने एवढं शिकवलं, पुरीच्या आईने एवढं शिकवलं का?
अंगा असं
हा ना काय करते आता.
माझा रात्रंदिवस मॅगीच करायची का?
म्हणजे तुमच्या घरी कोण स्वयंपाक नाही करत का?
मग तू काहीच करणार नाही.
जर मला ती गोष्ट येत नाही तर ती मी करू कशाला?
मग करायची कधी आता?
काय
मग स्वयंपाक
नाही, मी सांगितलंय मी मॅगी करीन.
आका पोर म्हणते स्वयंपाक नाही करणार.
सासू करेल.
स्वयंपाक नाही येत तिला, मग कायला थांबत आहे?
चला चला चला, उठा.
चला आपण दुसरी पोर पाहू.
हा
चला उठा.
मग चला येऊ का?
हो काय तुम्ही हो
ओ थांबा हो.
मग आता काय
हो आज काय पाय ए, अरे
ओ थांबा ना,
पोरीला जर स्वयंपाकच
ए
आम्ही सकाळचं बनवून
येत नाही.
अरे अरे काय
ठेवलं. थांबा हो, खाता नाही बसा ना.
अहो पोर नाही म्हणते मॅगीच करा.
अहो अहो काहीतरी खाऊ झाला.
नका नका, तुमच्या पोरला स्वयंपाक येत नाही, तुमची पोर
नाही नाही, पोर जर
अहो, पण मग
जर आम्हाला.
अहो
नवरदेवाची आई नाही का स्वयंपाक करायला?
हा
मामाचं
तुम्ही एवढे दष्टपुष्ट बाई आहे ना
मग पोर का आलं न्यायची?
मग पोर
सासूबाई.
नाही नाही, पोर नाही मॅगी बनवाय न्यायची का?
खायला नाही आय तर खायला.
हा
पोर दुसऱ्या दिवशी बॅग माराय बसली मॅगी खाऊन.
अहो पण आता आता
नाही नाही,
अहो, असं ना करू, थांबा
पोर
हा
आता, आले एवढं लांबून.
ऐका.
नाही नाही, काय कामाचं आहे ते, जाऊ द्या चला.
हा नाही नाही नाही
हो ये बा ऐका.
नाही नाही,
नाही, अहो तुमच्या पोरीला जर स्वयंपाक येत नाही काला करत्या?
अहो ऐका ना माझं. अहो नवीन नवीन कोणी म्हणते असं?
मग ती म्हणते कुठं का आज ना उद्या शिकल मी, अशी नाही म्हणत.
हा? मग तुम्ही सांगा तुम्ही सांगा ना तुमच्या बहिणीला नवीन आहे.
ती म्हणते मी मॅगीच बनेल. अहो 2 दिवस गेली सांभाळून आमची बहीण, पण पोर शिकायला तयार पाहिजे का नको?
हा? शिकल ती पण.
अ, तुमच्या बहिणीला म्हणा 4 दिवस त्रास काढ म्हणा, म्हणजे ती शिकल बिचारी कशी.
पण तिला हा मानायला पाहिजे ना.
मग
हा का
काय तिला स्वयंपाकच येत नाही तर करून फायदाच काय तिचा?
हा?
अहो शिकवा तुम्ही.
तुला जमल का 2 दिवस तिला सांभाळून घ्यायला
नाही नाही, नका
एक मिनिट, एक मिनिट
जमल का?
नका, संबंधच नका आपल्याला.
थांबा. एक मिनिट, एक मिनिट.
चला
तुमच्या घरामध्ये किती बाय आहे?
दोनच बाया किती का का गावे,
नाही नाही, मग त्या कशाला आहे? त्या स्वयंपाक करतील, मी काला करू?
त्यांना काय काम आहे का नाही?
मग तुला करून
मग बायकोला
मी करील बाकी.
मग तुला कायला
काय फायदा आहे?
नेलं आहे तर खायला न्यायचं का?
न्यायचंय?
अहो पोर जर कामाला लागली मग ती का गावा येणार आहे सांगा बरं.
हा मग पोरीला नाही मॅगीच बनवाय न्यायचंय का?
कसं काय
मी आज एवढी शिकले, पुढे नोकरी लागेल ना, मग त्याचं
मग तिला काय येतच नाही,
मग?
काय?
मग नंतर काय खाणार? मॅगीच.
आम्ही बाहेरून पार्सल मागू.
हा
असं आहे.
पोरा चला चला,
हा नाही जमायचं काय
भाऊ भाऊ चाल भाऊ.
काय नाही नाही, संबंध नाही जमणार, चला.
तुम्हाला? तुला जमल का सांभाळून घ्यायला तुला?
नाही जमणार, चला चला चला.
नाही चला मग चला.
ओ अहो, थांबा.
ओ
नाही नका नका, काय
नाही नाही, काय नाही.
ते काय
अरे
करता थांब, नका नका नका
ओ नकटे पाटील
अ,
नका फुकटे पाटील, बस बस
फुकटे पाटील येतो, राम राम.
नकटे
अहो, असं ना करू.
हो फुकटे.
ओ नकटे
नका नका नका.
मांग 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 मांग, असं नका करू.
ती सांभाळून घे ती पोर.
अहो, एवढ्या लांबून आले, निदानला पोहे तर खाऊन जा.
ओ
नाही नाही, येतो येतो नक्की पाटील, राम राम.
हा जा जा, bye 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 bye.
Bye bye. असं ना करू.
चला चला.
यायला काय पाहुणे बा.
जाऊ दे ना.
अरे का ना एवढं लांबून आले बा, आपण म्हणलो जाऊ द्या बा.
हा? हा? काय ना काय उपयोग नाही झाला बा.
हा काय खरं नाही बा.
बरं चला आता आपण काय करू.
काय आता
ए तुम्ही सकाळी जेवेल ना आणि चला घरात चला भाऊ.
हा
ए उठ, काय दात काढितोय काय नाही.
ते पोहे ते पोहे खाला, ते पोहे खाला.
हा? हा, चल चल आपणच घेऊ खाऊ चला. ए पुरी चला. ए बरं वय प्लेटावर पाठवा पाठवा नाही तर ताटात परत ते आम्हाला.
चांगलं तू रे.